Karmala तालुक्यातील gulsadi जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा bal aanand bajar मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला आहे. यावेळी विविध विक्रेते बनलेल्या विद्यार्थ्यांनी अन्नदात्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचे आवाहन नागरिकांना केले. याशिवाय सेंद्रिय शेती काळाची गरज, पाण्याचा वापर जपून करा, स्वच्छता पाळा, रोगराई टाळा अशा फलकांच्या माध्यमातून प्रबोधनात्मक जनजागृतीचे संदेशही विद्यार्थ्यांनी दिले. या bal aanand बाजाराचे उद्घाटन देवळाली केंद्राचे केंद्रप्रमुख राजकुमार खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुषा आव्हाड, शिक्षिका संगीता बिडगर, शिक्षक चंद्रा शिंदे यांच्या नियोजनाखाली हा बाजार मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. या बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदवला होता. तर या बाजाराला पालक तसेच ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्याचे पाहावयास मिळाले. या बाजारात पैशाची देवाणघेवाण करण्यासाठी क्यू आर कोडचा वापरही विद्यार्थ्यांकडून करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार कौशल्य वाढीस लागण्यासाठी प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण देण्याच्या हेतूने हा उपक्रम राबविल्याचे मुख्याध्यापिका आव्हाड यांनी सांगितले. तर शेतकऱ्यांचे कष्ट, विक्री कौशल्य, व्यवहार कुशलता यासारख्या बाबी या बाजारातून विद्यार्थ्यांना माहिती होतील. अनुभवातून मिळणारे शिक्षण हे चिरकाल टिकते असे मत देवळाली केंद्राचे केंद्रप्रमुख राजकुमार खाडे यांनी यावेळी व्यक्त केले.